नमस्कार, जय वसुंधरा. आज आपण आहोत ज्यांना नुकताच ज्यांच्या 42 वर्षाच्या अखंडित पर्यावरण संवर्धन कार्याबद्दल तथा अनुषंगिक समाज हितार्थ आणि राष्ट्रहिताच्या कामामुळे महाराष्ट्र शासनाने ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार देऊन मोठा सन्मान केला, असे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईचे वृक्षमित्र, पर्यावरणप्रेमी, आमचे मित्र तथा मार्गदर्शक सन्माननीय वनश्री सुधाकरराव देशमुख साहेब यांच्यासोबत आज 12 जानेवारी 2024ला आदरणीय सुधाकररावजी देशमुख साहेबांचा या ठिकाणी निसर्गाई फाउंडेशनद्वारा संचालित Dharati Bachao परिवाराच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात आला. हा त्यांच्या कार्याचा, त्यांच्या कलेचा, समाजाप्रती आणि राष्ट्राप्रती त्यांची जी भावना आहे, त्यांचं जे कार्य आहे, त्या कार्याचा गौरव आहे. आणि आम्ही सर्वजण या पर्यावरण संवर्धन चळवळीमध्ये आदरणीय आमचे मित्र तथा मार्गदर्शक सन्माननीय सुधाकररावजी देशमुख साहेब असतील आणि आमचा मोठा परिवार संपूर्ण महाराष्ट्रभरात जो पर्यावरण संवर्धनार्थ निष्काम भावनेने या वसुंधरेच्या संरक्षणासाठी कार्य करत आलेला आहे आणि यानंतर सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे. तर आज मासाहेब जिजाऊ तथा स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने या मातेला, स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी आणि खास करून 3 जानेवारी ते 12 जानेवारी वृक्षमित्र अभियानच्या माध्यमातून या सिंदखेड राजा आणि देऊळगाव तालुक्यामध्ये हा पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छतेचा संदेश जवळपास आदरणीय आमचे मार्गदर्शक सुधाकररावजी देशमुख साहेब असतील, आमचे मित्र तथा पर्यावरणप्रेमी डॉक्टर प्रकाशजी चौधरी साहेब असतील, सोबतच दुसरे पर्यावरणप्रेमी पर्यावरण मित्र वृक्षमित्र सुधाकररावजी चौधरी साहेब असतील, निखिलजी चौधरी असतील, या सर्व मंडळींच्या माध्यमातून या सिंदखेड राजा आणि देऊळगाव तालुक्यातील जवळपास आम्ही 15 ते 20 शाळांमधील 16,000 विद्यार्थ्यांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांपर्यंत हा पर्यावरण संवर्धनाचा संदेश पोहोचविलेला आहे. आणि आताच मातृतीर्थ सिंदखेडराजा या ठिकाणी मासाहेब जिजाऊंच्या जन्मस्थानी या मातेला अभिवादन करण्यासाठी देशभरातून, महाराष्ट्रातून जी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी आलेली आहे, तर त्यांना सुद्धा आम्ही ह्या पर्यावरण संवर्धनाचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. गेल्या 42 वर्षापासून सरांचं पर्यावरण संवर्धनाचं कार्य हे अखंडितपणे सुरू आहे आणि तब्बल सरांनी आतापर्यंत 1 नव्हे, 2 नव्हे, लाख नव्हे, 5 लाख नव्हे, तर 15 लाख वृक्ष समाजाला मोफत वितरित केलेला आहे.
पर्यावरण संवर्धन असेल, जलसंधारण असेल, मृदा संरक्षण असेल, वसुंधरेचं संवर्धन असेल, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, प्रदूषण निर्मूलन असेल, स्वच्छता असेल, साहित्य असेल, या अनेक क्षेत्रामध्ये सरांचं मौलिक कार्य आहे आणि या परिसरामध्ये पर्यावरणाचा संदेश घेऊन सर आलेले आहेत. सर, आपलं या मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये स्वागत आहे. सर, यानंतरच आपलं मिशन काय असणार आहे सर?
खरं तर ज्यांनी हातामध्ये लेखणी घेतली आणि सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला, त्या लेखणीच्या नव्हे तरी आयुष्याच्या कल्याणाच्या माता सावित्रीमाई यांच्या ऋणातून थोडी उतराई, कारण त्यांचे उपकार तर आपण फेडू शकत नाही, पण त्यांच्या ऋणातून थोडी उतराई करण्यासाठी आणि राजमाता जिजाऊ यांनी जी देखणं स्वप्न पाहिलं होतं ते शिवरायांच्या माध्यमातून साकार झालं. या दोन्ही मातेच्या जयंतीच्या निमित्तानं माझ्यासारख्या माणसाला की थोडी संधी करण्या म्हणजे सेवा करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे आणि ते वृक्षमित्र अभियानच्या माध्यमातून. आणि मला ओढ होती की आपल्यासारखे माणसं या मातृतीर्थाच्या पवित्र भूमीमध्ये जन्मले आणि खरं तर मला खूप आनंद झालेला आहे की आपल्यासारखे म्हणजे तुमचं नाव जनाबापू मेत्रे Vanashree म्हणलं की जिथं जाईल तिथं म्हणजे अगदी दगडाला जर विचारलं तर बाबा इथं कोण माणूस आहे तुला सावली देणारा, तर ते दगड सुद्धा सांगू शकतो की बाबा जनाबापू मेत्रे. त्याच्यानंतर स्वतःच्या हितातला कष्टातला वाटा, कारण हे समाजामधला घाटा आणि बॅकलॉग मोठा भरून काढण्यासाठी ज्यांनी काम केलं ते आमचे बंधू आदरणीय सुधाकरजी चौधरी वृक्षमित्र. खरं तर त्या माणसाविषयी काय बोलावं, हजारो किलोमीटर म्हणजे पुरस्कारापासून दूर राहिलेला हा माणूस, मला वाटतंय खरं तर हे शासनाला म्हणजे कळायला पाहिजे त्याच वेळेस. आणि दुसरी जे आहेत डॉक्टर आणि ऍक्टर, ही दोन्ही भूमिका म्हणजे माणसाची नाडी आणि विकासाची गाडी कशी पळवावी ते डॉक्टर चौधरी साहेब, प्रकाश चौधरी साहेब की यांच्या या माध्यमातून इथं खूप आहेत, इथं रत्नाचे खाणे पारखणाराचे वाण आहे, पण आपल्या माध्यमातून चाललेलं कार्य छान आहे, ही कार्य ही चळवळ आहे. आणि म्हणून खास जिजाऊ महासाहेबांच्या दर्शनाला तर मी आलेलोच आहे म्हणजे, परंतु तुमच्या भेटी व्हाव्या, इथं तुम्ही ऊर्जित झाला, कामाला लागला, इतका मोठा वेग आहे. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये फक्त 10 ते 15% वनराई आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हा मराठवाडा, विदर्भ आणि मराठवाड्याच्या या भूमीमध्ये हा दंडकारण्याचा भाग आहे. इथं एवढं घन जंगल होतं, हे सगळं संपलेलं आहे. आता माणूस म्हणजे संकटात आहे. ज्या माणसानं स्वार्थासाठी हे सगळं जंगल तोडलं, संपवलं, प्रदूषण वाढलं, जलप्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण आहे, मातीचं प्रदूषण आहे. कारण माता आता म्हणजे जिवंत राहिली नाही, माती आता मरण्याच्या मार्गावर आहे आणि येणाऱ्या पुढच्या पिढ्या नपुसक जन्मणार आहेत, नवे नवे संपून जाणार आहेत, आता दिवा युजायच्या मार्गावर आहे. आणि म्हणून हे दिवा युजू नये याच्यासाठी तुम्ही एक पंक्ती हातात घेतलेली या राजा सिंदखेडमधून, आणि या पंक्तीला थोडंसं प्रज्वलित करण्यासाठी थोडंसं तेल टाकण्यासाठी, पुढे नेण्यासाठी, हा दिवा इथून सिंदखेडमधून संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये नेण्यासाठी मी खास आपल्याला भेटायला आलो. मला खूप असा आनंद झालेला आहे. आणि खूप खूप असे काही विषय आहेत, म्हणजे पाण्याच्या संदर्भातला आहे, नदीच्या संदर्भामधला आहे, विद्यार्थ्याच्या संदर्भातला आहे, आरोग्याच्या संदर्भामधला आहे, शेतकऱ्याच्या संदर्भातला आहे. कारण शेतकरी आत्महत्या करायला लागले. इकडे लोक सांगतात किंवा सरकार सांगतं शेतकरी जगला पाहिजे, परंतु ज्या शेतकऱ्यानं शेकडो वर्षापासून जी लेकरासारखी झाडं सांभाळले तो संकटात आहे, तो आत्महत्या करायला आहे आणि मग तो झाडं तोडायला लागला. ही झाडं आणि शेतकरीला जगवायचं असेल तर मी त्यांना सरकारला एक फॉर्म्युला दिलेला आहे किंवा शेतातल्या सर्व झाडांच्या नोंदी घेऊन सातबाराला घ्या आणि त्या शेतकऱ्याला कार्बन क्रेडिट कार्ड द्या, देता येतं. ऊसाच्या फळाला सुद्धा कार्बन क्रेडिट कार्ड देता येतं म्हणजे. आणि म्हणून मला आंदोलनं करावे लागले सरकारच्या दारामध्ये. सरकार मायबाप आहे, कारण सरकारच्या दारामध्ये जाऊन आंदोलनं करावे लागते, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि पर्यावरण प्रेमीकडे, वृक्षप्रेमी असेल, जलसंधारणाचं काम करणारे असतील, पक्षीप्रेमी असतील, या वेगवेगळ्या लोकांना अगदी म्हणजे ग्राह्य धरलं जात नाही सर. कारण यांना कुठेतरी मानना सन्मानानं म्हणजे सन्मान दिला पाहिजे, त्यांना आयडेंटिटी दिला पाहिजेत. म्हणजे किंवा ज्यानं 10 वर्ष काम केलेलं आहे त्याला म्हणजे जलमित्र आहे, वृक्षमित्र आहे, सर्पमित्र आहे. कारण हे अनेक जीव धोक्यात घालून ही सर्पमित्र काम करतात. कारण ही जर अन्न साखळी अबाधित नाही राहिली, निसर्ग पशुपक्षी नाहीत राहिले, तर मला वाटतं माणूस शून्य होईल, वेडा होईल, संपून जाईल. संवाद हरवलेला आहे आणि संवाद पुन्हा एकदा आपल्याला सुसंवाद करायचा असेल, संवाद साधायचा असेल तर निसर्गाच्या जवळ यावं लागेल. आणि आपल्या Dharati Bachao परिवाराच्या माध्यमातून खरं तर ही खूप मोठी महाराष्ट्रामध्ये चळवळ निर्माण केलेली आहे. मी या प्रसंगी Dharati Bachao सर्व परिवारांना, आपल्यासह सर्व परिवारांना मी वृक्षमित्र अभियानच्या वतीनं म्हणजे कोटी कोटी शुभेच्छा देतो. कारण आपल्यासारख्या शेकडो माणसाची गरज आहे. आणि म्हणून आपण सगळे बसलो फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून जो आपल्या डोक्यात आहे की काहीतरी या देशामध्ये केलं पाहिजे, आपण जन्माला आलो, जे जे आपण असं ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितले. आणि पाहुण्या रावळ्याच्या स्वार्थाच्या पक्षाच्या संघटनेच्या पलीकडे जाऊन काम करावं लागेल की गरीब श्रीमंत हे न विचार करता की आता एकच विचार करण्याची पाळी आली, कारण हे वृक्ष संपत चाललेले, याची संख्या कशी वाढेल. आणि म्हणून ही संख्या वाढवण्याचं काम सुद्धा आदरणीय म्हणजे आमचे मित्र सुधाकरजी चौधरी साहेब, स्वतःची नर्सरी, हा माणूस वेडा होता आपल्यासारखे म्हणजे आता तुम्ही शिक्षक आहेत, कारण तुमच्याकडे वेळ नाही, परंतु वेळातला वेळ काढून हा मेळ लागलेला आहे आणि हा मेळ असाच कायमचा राहावा म्हणून आपली जी डोक्यातली आयडिया आहे की या देशातलं सगळ्यात मोठं, देशातलं नाही तर जगातलं सगळ्यात मोठं संमेलन या शक्तिपीठात व्हावं, या मातृतीर्थावर व्हावं, की ज्याची महासाहेबांनी शिवरायांना घडवलं, स्वतःचं राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण झालेलं आहे, पण इथं स्वराज्य नाही. ही स्वराज्य आपल्याला जर आपल्या उघड्या डोळ्यानं पाहायचं असेल पुन्हा ते वैभव प्राप्त करायचं असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही. कारण छत्रपती शिवरायांनी जंगलाचा आडोसा घेतला, म्हणजे पक्ष्यांच्या सुद्धा शिंगाला म्हणजे दिवट्या बांधून म्हणजे शत्रूला भयभीत करण्याचं काम केलं. परंतु आता हे पशु पक्षी जंगल सगळं संपायले, शिवरायाच्या स्वप्नातला महाराष्ट्र संपायला लागलेला आणि जिजाऊन पाहिलेलं स्वप्न हे कुठेतरी आता म्हणजे दूर चाललेलं आहे आणि पुन्हा एकदा ते स्वप्न आपल्याला साकार करायचे आणि म्हणून याच मातृतीर्थावर एक जगातलं सगळ्यात मोठं म्हणजे पर्यावरण वृक्ष संमेलन व्हावं ही आपली सगळ्यांची इच्छा आहे. आपण आता एवढा मोठा पर्यावरणाचा जागर केला तुमच्या माध्यमातून, देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा, म्हणजे 16-17 हजार विद्यार्थ्यापर्यंत मला तुम्ही पोहोचित केलंय, ही माझ्यासाठी खूप म्हणजे महत्वाची गोष्ट आहे. पायाभरणी झाली माझी, कारण माझ्याकडे भरपूर आहे परंतु ते पेरण्यासाठी ठिकाण नाही ना. बीज भरपूर आहे परंतु ते पेरायचं कुठं? आणि म्हणून त्या लेकरांच्या डोक्यामध्ये पेरण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली. मोठ्या मोठ्या महाविद्यालयात तर माणसं खूप चांगले आहेत, परंतु गरज आहे ते आता एकत्रित येण्याची आणि या माध्यमातून आपण सगळ्यांनी थोड्याच दिवसात म्हणजे जून जुलैला एकत्रित येऊ. जगानं या राजा सिंदखेडचा आदर्श घेतलेला आहे, पण पुन्हा या मातृभूमीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी देशातलं जगातलं सगळ्यात मोठं पर्यावरण संमेलन व्हावं आणि ते आपल्याला करायचंय. आणि मला इथं माझा सन्मान केला, मान दिला मला, आणि ह्या मानाची ऋण उतराई होऊ शकत नाही, परंतु एक दोन वळीचे दोन गीतं म्हणजे जे ज्यांनी
तत्पूर्वी आता तुम्ही पर्यावरण संमेलनाचा उल्लेख केला. आपण सर्व मिळून जवळपास आपल्यासोबत पर्यावरण संवर्धनाचं उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेले आहेत असे 5 पद्मश्री सुद्धा आपल्या या पर्यावरण संमेलनाला येणार आहेत.
नक्की नक्की.
आणि काल आपली जी आपल्या परिवाराची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जवळपास आपण 100 वनश्री पर्यंत जाऊन पोहोचलो की ज्यांना विभाग स्तरावरचा वनश्री पुरस्कार आहे, राज्य स्तरावरचा वनश्री पुरस्कार आहे, त्यानंतर देश पातळीवरचा इंदिरा प्रियदर्शिनी पुरस्कार आहे. तर असे जे पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहे किंवा पुरस्कार प्राप्त नाही परंतु या वसुंधरेच्या संवर्धनार्थ निष्काम भावनेने कार्य करणारे जेही पर्यावरण प्रेमी आहे त्या पर्यावरण प्रेमींसोबत आपण संवाद साधत आहोत. आणि मला अपेक्षा अशी आहे किमान आपल्या पर्यावरण संमेलनाला 10,000 पेक्षा अधिक पब्लिक असेल. तर आपण आपल्या परिवाराच्या वतीने आपण ऐकत आहात की आपण सर्वजण या पर्यावरण संमेलनाला निमंत्रित आहात आणि या संदर्भाने आपल्या काही अपेक्षा असतील तर त्या सुद्धा आपण आम्हाला कळवाव्यात. आमचा संपर्क नंबर आम्ही यामध्ये दिलेला आहे. सर, आपण गायक सुद्धा आहात, आम्ही जाणतो, आणि तुमच्या आवाजात जादू आहे, तुमच्या लेखणीमध्ये ताकद आहे. हजारो गीतं तुम्ही लिहिलेले आहेत, पोवाडे तुम्ही लिहिता, गाता, वेगवेगळ्या विषयावर तुमचं लिखाण आहे. खास करून तुमचे काही प्रसिद्ध जे गाणे आहेत, वसुंधरेचं लेणं, ते तर सर लहान लहान मुलं सुद्धा गातात, एक तरी झाड लाव वगैरे वगैरे, झाड माझ्याशी बोलतंय, हे अप्रतिम गाणे अजरामर झालेले आहे. उद्या आपण कुणीच नाही या जगामध्ये, परंतु त्या गाण्याच्या रूपाने आणि आपला परिवार वसुंधरेच्या संवर्धनाचं जे काम करतो आहे तर त्या कार्याच्या रूपाने तर आपण अजरामरच होणार आहोत. तर एक वसुंधरेचं लेणं आम्हाला एक झलक या ठिकाणी आमच्या रसिक श्रोत्यांना आणि पर्यावरण प्रेमींना आपण ऐकवावी असे मी आपल्या परिवाराच्या वतीने सर आपणास विनंती करतो.
धन्यवाद बापू. करत आता जरा आवाज शब्दाकडे थोडं लक्ष द्यावं, कारण आवाज म्हणजे गळ्याचा नाळा होऊन गेला. कारण हे लेकरांचं कौतुक, त्यांच्यातलं चैतन्य, हे सगळं बघून मला काय काय द्यावं असं वाटलं आणि मग त्याच्यातलं एक दोन दोन ओळीचे दोन गीतं आपल्यासमोर ठेवतो. काळ्या आईला हिरव्या शालून, काळ्या आईला हिरव्या शालून लई सुंदर नटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, एक एक लावून झाड, एक एक लावून झाड, वृक्षात करूया वाढ, एक एक लावून झाड, वृक्षात करूया वाढ, सारे मिळून एकजुटीन, सारे मिळून एकजुटीन, प्रदूषणाला हटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे. कारण पाणी माणसाला भिवून आता जमिनीमध्ये दडायलंय आणि जागच्या जागेवर पाणी ठिकाणातच अडायला असं म्हणायची पाळी आलेली आहे. आणि पाणी नाही तर काय नाही, पाणी हे जीवन आहे. पाण्याची चळवळ होईल, नद्या आता आपल्याला वाहत्या धुत्या झाल्या पाहिजेत, प्रदूषण कमी झालं पाहिजे, याच्या पाठीमागची भूमिका आहे. आणि आपली वसुंधरा माय खूप संकटात आहे, कारण तिला आपल्याला तळहातातल्या फोडाने जपलं पाहिजे.
खूप छान संदेश आपण दिलेला आहे. पर्यावरण संवर्धन आणि जलसंधारण, जल है तो कल है आपण म्हणतो. तुम्ही आताच बोललात की पाणी हेच जीवन आहे, परंतु सर खंत वाटते की आपण चंद्रावर पाणी आहे का नाही ते शोधतोय, परंतु इथल्या पाण्याचं काय? इथलं पाणी प्रदूषित व्हायला लागलं. किती पाणी दिलंय निसर्गाने, ते पाणी आपल्याला जपता येऊ नाही राहिलं. मला वाटतं ही मानवजातीची शोकांतिका आहे.
नक्की.
आणि आपण निश्चितच या अनुषंगाने जलसंधारण आणि पाण्याचं संवर्धन कसं होईल की जेणेकरून या वसुंधरेवरील सर्व जे सजीव प्राणी आहे, मानव प्राणी आहे, त्यांना चांगल्या पद्धतीचं जीवन जगता येईल आणि दीर्घकाळ जीवन जगता येईल, यासाठी आपण प्रयत्न करूयात.
सर, वनराईच्या संदर्भाने तुम्ही उल्लेख केला, दंडकारण्याचा तुम्ही उल्लेख केला, तर हे म्हटल्यानंतर असं पक्षी प्राणी वगैरे हे सगळं डोक्यात ते चित्र उभं राहतं. तर तुम्ही अनेक पक्ष्यांचे सुद्धा आवाज काढता, प्राण्यांचे आवाज काढता, तर निश्चित आपल्या पर्यावरण प्रेमींना काही आवाज ऐकायला आवडतील सर. निश्चित आम्ही आता जंगलात गेल्याचा भास आम्हाला होतो आहे, तुम्ही ते चित्र सगळं उभं केलेलं आहे. एक झलक म्हणून, बाकी तर सगळं आपण पर्यावरण संमेलनामध्ये घेणारच आहोत सर. एक 2-3 आवाज आमच्या पर्यावरण प्रेमींसाठी सर.
की वृक्षवल्ली आम्हा सोयर्या वंचिरे आळविती सुसुरे. कारण हा पक्षी प्राणी हे तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुमचं गणगोत आहे. कारण हे नुसते माणसं तुमचं गणगोत नाही, यांना जर तुम्ही धरून राहिलात तर पुढे जगणार आहे. आणि मग छोटे छोटे पक्ष्यांशी मैत्री करायची, पशूंशी मैत्री करायची, कारण त्यांची जी मैत्री आहे ते निस्वार्थपणे आपल्याला म्हणजे मानतात, जवळ येतात. कारण मी म्हणतो की कुत्र्यासारखा प्राणी या पृथ्वीतलावर इमानदार नाही.
अगदी खरी गोष्ट
कारण हे पशुपक्षी जवळ येतात, हे माणसाला का भेतात? त्यांना जर थोडी माया लावली, थोडी आपण लेकराला आयुष्यभर माया लावली तरी लेकर धोका देतात, परंतु पशुपक्षाला जर थोडी माया म्हणजे चिमूटभर म्हणजे ज्वारी आणि घोटभर पाणी दिलं तर ते माणसाला सोडत नाहीत. आणि म्हणून मी एकदा असंच म्हणजे एका कुक्कुटपालनच्या भेटीसाठी गेलो होतो उद्घाटनाला, आणि मला कुठं कुठं लोक उद्घाटनाला, कधी संडास बाथरूमच्या उद्घाटनाला तर कधी कुक्कुटपालनच्या उद्घाटनाला. कारण संडास बाथरूम बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. कारण घर नसलं तरी चालेल पण शौचालय पाहिजे. कारण छत्रपती शिवरायांनी सुभेदाराच्या सुनेच्या आबरूचं रक्षण केलं, पण आता शिवाजी महाराज राज्यात पुन्हा जन्माला या म्हणायची पाळी येते, आता आपलंच रक्षण करावं लागेल. कारण हे जे घाण पसरायचं काम चाललेलं आहे, कारण सगळ्यात मोठा आता घातक शत्रू आहे. आता मोगल नाही, निजाम नाही, आदिलशाही नाही, कुतुबशाही नाही, तर आता हे चाललेलं जे आहे ना, हे घाणीचं प्रदूषण हा आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि याला हद्दपार करण्यासाठी म्हणून मी पशुपक्ष्यांची भाषा बोलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातले एक दोन आवाज आपल्या समोर ठेवतो. हा पहिला आवाज, त्याच्यामध्ये थोडा बदल केला की चिमणीचा आवाज होतो, त्याच्यात थोडा बदल केला. असे वेगवेगळे ते आवाज आपण घेऊन लेकरांना वाटतं की बाबा आता चिमण्या पाखरं संपायची पाळी आलेली, कारण मोबाईलनं कसे संवाद हरवला आणि पक्ष्यांचं सुद्धा म्हणजे पक्ष्यांना संपवायचं काम चालू आहे. आणि अशा पद्धतीनं हा प्रवास चालू आहे. खरं तर माझं म्हणजे बोलणं की ज्या गाण्यानं माझ्या जीवनाचं सोनं केलं आणि वसुंधरेच्या ऋणातून मुक्त होण्याचं थोडं मला म्हणजे वय मला मिळालं, भाग्य मिळालं नाही.
आहे. तत्पूर्वी सर, आपण जे आता संपूर्ण महाराष्ट्रभरातील जे पर्यावरणप्रेमी, पर्यावरण संवर्धनाचं निष्काम भावनेतून जे कार्य करत आहोत, तर आपल्या समाजाकडून काही अपेक्षा आहे किंवा शासनाकडून काही आपल्या अपेक्षा आहेत, तर समाजाकडून काय अपेक्षित आहे? समजा आता आमचे मार्गदर्शक या नात्याने काय केलं पाहिजे समाजाने आणि सरकारने सुद्धा? खास करून आपली आग्रहाची मागणी आहे की माणसांची जनगणना दर 10 वर्षांनी होते, प्राण्यांची सुद्धा जनगणना होते, पक्ष्यांची होते, मग वृक्षांची का नाही? आणि सध्या आपण बघतो आहोत की एकंदरीत वनाच्छादित जो भाग आहे तर तो मला वाटतं जवळपास 15 ते 20% आलेला आहे, त्याहीपेक्षा कमी आहे. आणि पर्यावरण संवर्धनासाठी पाहिजे 33%, म्हणजे आपण मागे चाललोय. बॅकलॉग फार मोठा आहे, तो बॅकलॉग भरण्याची जबाबदारी सुद्धा आपली सर्वांची आहे. तर सरकारकडून आणि समाजाकडून आपल्या अपेक्षा काय आहेत सर?
खरं तर सरकारनं जे आपल्यासारखे माणसं काम करतात की एका अधिकाऱ्यावर म्हणजे करोडो रुपये खर्च केला जातो, परंतु जे वृक्षप्रेमी जलप्रेमी त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्याला ग्राह्य धरला जात नाही. तो त्याचा खूप मोठा वाटा आहे, आपल्या लोकांचा खूप मोठा वाटा आहे. आणि मग कसं आहे, फोटो आमचा म्हणजे रोप आमचा फोटो तुमचा, आणि ते आम्ही लावलं म्हणायचं म्हणजे किती लागवड केली हेच कुणाला माहीत नाही. म्हणजे माझी पहिली समाजाला विनंती आहे की सरकार आपल्याला वाचवणार नाही, कारण कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोक ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून दगावले, चांगले चांगले माणसं दगावले. तर आपल्या प्रत्येकाच्या दारामध्ये परिसरामध्ये कमीत कमी 4-5 हे ऑक्सिजनचे सिलेंडर पाहिजे. मग साधं एखादं चकूचं झाड लावलं आपण, रोपटं लावलं तर ते झाड होतं, सावली होती, फळं होते, छानपैकी लेकरं खाते, मजबूत राहते. एखादं आवळ्याचं लावावं, एखादं पेरूचं लावावं, एखादं आंब्याचं लावावं. कारण ह्या आपल्या राजा सिंदखेडमध्ये एवढी मोठी जुनी आमराई होती आणि आमच्या सुधाकर भाऊच्या माध्यमातून पुन्हा एकदा ती आमराई निर्माण करण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं जर आपण लोकांनी लावले की सरकारला सोडून द्या, सरकार हे कसं म्हणजे ते करल नाही करल, पण आपली एक आपण माणूस म्हणून एक आपली मोठी जबाबदारी आहे की मग ते परिसर स्वच्छ ठेवणे, पाण्याचं नियोजन करणे, वॉटर हार्वेस्टिंगचं काम करणे. कारण हे पडणारं पाणी जरी छतावरचं जागेवर मुरवलं तर मला वाटतं सरकारवर अवलंबून राहायची गरज नाही. आता इथं मला आनंद वाटला की सौर ऊर्जेवरचं इथंच व्यवस्था करून टाकलेली. खरं तर या परिवाराला खूप मी धन्यवाद देणार आहे की तुझा आहे तुझा पाशीपरी जागा चुकलासी, की ही चांगल्या चांगल्या योजना किती दिवस आता लाईटला कसं आहे, लाईटचे दिवस वाईट आहेत, त्याला साईड सोडून आपल्याला राईट राहायचं असेल तर हे असे चांगले कामं करावं लागेल, सौर ऊर्जेच्या जवळ जावं लागेल. एवढा मोठा प्रकाश वाया चाललाय, एवढं मोठं पाणी पावसाचं पडायला ते वाया चाललंय. हे पाणी अडवावं, ते मुरवावं, जिरवावं आणि ते पुढच्या पिढीसाठी उरवावं, असं छोटंसं काम करावं. आणि हा जी प्रकाश आहे, अंधार कायमचा घालवायचा असेल तर सूर्यानं आपल्याला एवढं काही निसर्गानं दिलंय बरोबर, त्याच्यातलं थोडंसं जतन करावं. आणि हे जर आपण चांगलं काम केलं तर मला वाटतंय सरकारकडे जायची गरज नाही, कारण ऑक्सिजन आपला. पण सरकारला एक विनंती माझी की हे काम करत असताना उपाशी पोटी राहून खूप लोक काम करायला लागलेले. काही मानधन तत्वावर इथं म्हणजे मी मागं एक विनंती केली होती सरकारला की बाबा प्रत्येक गावाला एक म्हणजे वृक्षगणक किंवा वृक्ष पालकाची नेमणूक करावी, कारण ग्रामपंचायतला डाटा ऑपरेटर आहे, शिपाई आहे, तसा एक वृक्षगणक किंवा एक डाटा ऑपरेटर जर त्याचं एक पद नियुक्त केलं तर त्या झाडांची सगळी देखभाल करेल, ते लागवड करेल, त्याचं संवर्धन करेल, किती झाडं आहे त्याच्या अद्ययावत नोंदी ठेवेल. आणि नोंदी यासाठी घ्यायच्यात गावातल्या की PTRला जर नोंदी घेतल्या तर त्यांना सुद्धा त्या घरमालकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आता जीवावर जीनतोचा काळ आहे, आता जगा आणि जगू द्या. तर त्या घरमालकाला झाडाच्या प्रमाणात 15-20% जर घरपट्टीमध्ये आणि नळपट्टीमध्ये सूट दिली तर हे खूप मोठं काम होऊ शकतं, ही लोक चळवळ होऊ शकते. सरकार अकेले चळवळ काम चालू आहे आणि सरकारवर आपण आता अवलंबून राहायचं नाही, कारण आपल्याला जगायचंय, पुढच्या पिढ्यांना जगवायचंय, सक्षम पिढ्या, निरोगी पिढ्या आपल्याला घडवायच्या. आता ह्याच्यासाठी काम करायचंय. सरकारचं काम चालू आहे, कारण सरकार आता खरं सांगू का सर, सरकार बेचैन आहे म्हणजे, आणि त्यांच्या बेचैनीमध्ये आता हे आपण सगळे भरटून निघालो. पक्षी चालले, पशु चाकले, मोठे मोठे साप, जनावरांची कत्तल होली, वाघासारखा प्राणी खेड्यामध्ये येऊन म्हणजे आता स्लबमध्ये राहायची पाळी आली, हे संपून चालले.
नाही देशमुख साहेब, जे पेपरमध्ये रंगवलं जातं किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावर बातम्या येतात की वाघ किंवा वेगवेगळे प्राणी गावात शिरले, तर माझं त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे. ते गावात नाही शिरले, आपलंच गाव जंगलात गेलं सर, आपलंच गाव जंगलात गेलं, ते जिथे तिथंच आहे.
हम्म.
आपण गेलो त्यांच्या गावात.
आणि त्यांचं जे खाद्य होतं प्राणी, ते माणसांनी हडप करून टाकलं. त्यांना काही खायला नाही, पाणी नाही, ते राहणार कसे, जगणार कसे? म्हणून ते अन्न आणि पाण्याच्या शोधार्थ त्यांच्याच जंगलामध्ये फिरत आहे की जे फक्त म्हणायला जंगल आहे परंतु तिथे जंगल नाही. आणि सर, देव कोणी पाहायला न पाहायला हा वादाचा मुद्दा होईल, परंतु आपण या धरती मातेला, या आकाशाला, या चंद्र सूर्य ताऱ्याला, या झाडांना, पशु पक्षी प्राण्यांना देव मानतो. आणि आम्ही असं ऐकलंय की झाड तुमच्याशी बोलतंय सर, आणि झाड तुमच्याशी बोलतंय हे गाणं तर अगदी प्रत्येकाच्या ओठावर असतं. आता इथे या मुलाखतीच्या निमित्ताने तुमचा सत्कार करत असताना एक झलक झाड माझ्याशी बोलतंय आम्हाला निश्चित ऐकायला आवडेल सर.